कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव, मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव 2025 निमित्ताने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. आमदार सुहास कांदे यांना महाराष्ट्र शासनाच्या विमुक्त जाती व भटक्या जमाती समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल मविप्र समाज संस्थेच्या वतीने संचालक अमित बोरसे पाटील यांनी सत्कार केला. नांदगाव येथील आमदार निवासस्थानी संचालक अमित बोरसे तर नांदगाव तालुक्यातील मविप्र संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीने व्यवस्थापक समिती अध्यक्ष यांनी सत्कार केलाय. नांदगाव महाविद्यालयाच्या वतीने शिक्षक वर्गाने, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने शालेय समिती अध्यक्ष सुनील बोरसे यांनी तर आदर्श प्राथमिक शाळेच्या वतीने शालेय समितीचे अध्यक्ष राजाराम गवंदे यांनी आमदार सुहास कांदे यांचा सत्कार केला. यावेळी आमदार सुहास कांदे यांनी सर्वांचे आभार मानत मतदारसंघाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले. याप्रसंगी मविप्र समाज संस्थेचे संचालक, ज्येष्ठ सभासद, शिक्षक, मुख्याध्यापक उपस्थित होते. दत्तात्रय भिलोरे यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.